मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत table fan नवीन आपण ज्यावेळेस ऑनलाईन विकत घेतो किंवा दुकानातून विकत घेतो तर त्यावेळेस ते इन्स्टॉल झालेले नसते, त्याचे पार्ट सुटे सुटे आलेले असतात. तर आपल्याला तो परत इन्स्टॉल किंवा फिटिंग करायला लागतो. तर ते कशा पद्धतीने फिटिंग करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, आता या बॉक्समध्ये आलेले आहेत जाळी आणि ब्लेड. एक पाठीमागची जाळी आहे, पुढची जाळी आणि ही ब्लेड. त्यानंतर मित्रांनो, ही आहे मोटर आहे तुमची, ही फॅनची मोटर आहे, जी फिरते. आणि त्यानंतर हे स्टँड. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा ही आपली मोटर असेंब्ली आणि ही स्टँड आहे. तर आपली मोटर असेंब्ली आता आपल्याला स्टँडला फिट करावी लागेल. तर मित्रांनो, हे वायर आहे आपल्याला, तर वायर आपल्याला मित्रांनो हे पाहू शकता, ह्या खाच असतात बरोबर, ही खाच त्यात ऑटोमॅटिकली डायरेक्ट फिट होते, त्यामुळे त्याला काही एफर्ट घ्यायची जास्त गरज नाही. तर अत्यंत सोपं आहे. पण विषय असा होतो की आपण ज्यावेळेस फॅन खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला ही पूर्ण माहीत नसल्यामुळं होतं. आणि हे असं फिरवल्यानंतर हे लॉक झालं. आता हा आपला फॅन फिट झाला, कुठल्याही स्क्रूनं फिट करायची गरज नाही किंवा काय नाही. आणि इथं इंडिकेशन असतं लूज टाईट, पाहू शकताय लूज आणि टाईट. इकडे फिरवलं लूज होतं, हे असं बाजू निघतं, आणि इकडे फिरवलं की टाईट होतं. आणि एकदा दाखवतो तुम्हाला झालं. त्यानंतर आपल्याला जी ब्लेडला वरी कॅप बसते ती कॅप काढावं लागते. तर इकडल्या साईडला फिरवलं की कॅप निघते. त्यानंतर जी पाठीमागली जाळी असते ती जाळी फिट करण्यासाठी हा प्लास्टिकचा स्क्रू टाईप आलेला असतं, ते फिट करावं लागतं. तर आता आपण जाळी काढून घेऊया.
तर आता ही आहे पाठीमागली जाळी. तर ही ब्लेड अशी त्याला जास्तीत जर दाबलं की ब्लेड आपली बाजूला निघते. तर आता आपल्याला ही जाळी बसवायची आहे. तर कधीही ते हँडल आहे ते वरच्या साईडला येईल असं फिट करायचं आणि इथं त्याला लॉक असतात, लॉकमध्ये बरोबर बसतं. हे पाहू शकता, हे 3 लॉक आहेत. या 3 लॉकमध्ये 3 होल पॅक झाले. त्यानंतर आपल्याला असं टाईट करून घ्यायचं. झाली आपली जाळी फिट. त्यानंतर आपल्याला बसवायची आहे ब्लेड. तर ब्लेडला पण पाहू शकताय अशा प्रकारचा एक तार आलेली असते बाहेर आणि इथं एक लॉक असतं, ही खाच असते याला ब्लेडला. तर ती बरोबर त्या खाच्यात आपल्याला बसवायची आणि त्यानंतर खिडकी टाकायची आपल्याला अशा प्रकारे झालं. त्यानंतर ही आहे फिटिंगची पट्टी, ती थोडीशी लूज करून घ्यायची. लूज केल्यानंतर पहिल्यांदा या जाळीला अशा प्रकारे तर अत्यंत सोपं आहे, पाहू शकताय जाळी खूप मोठी जाळी आपल्याला बसवायची.
पट्टी पण फिट झाली आहे. त्यानंतर आपल्याला हे डावलून घ्यायचे. बसलेले आहे. आता हे पाठीमागलं टोपण जरा पॅकिंगमध्ये अस्ताव्यस्त झालेलं आहे, तर ते आपल्याला फिट करून घ्यायचं. टोपण आहे, त्याला लॉक असतात, असे लॉक असतात आणि या खाचेमध्ये बसतात. आपण हे आता हे आपलं पाठीमागलं टोपण बसलंय. आता आपल्याला हा जो नॉब आहे हा नॉब फिरवून बसवायचा आहे. तिथे एक आतमध्ये एक रॉड आलेला असतो प्लास्टिकचा. तर हा मुव्हिंगचा बटन आहे, हे वर केल्यानंतर मुव्हिंग थांबते आणि खाली केल्यानंतर फॅन मुव्हिंग होतो. तर आता मी तुम्हाला स्टार्ट करून दाखवतो. ते आहे वर केल्यानंतर हा पंखा मुव्हिंग व्हायचा बंद झाला, दाबल्यानंतर चालू झाला. तर अशा प्रकारे आपण ज्यावेळेस नवीन फॅन विकत घेतो तर त्यावेळेस फिटिंग करून येत नाही ऑनलाईन वगैरे विकत घेतल्यानंतर. त्यासाठी ही ट्रिक आहे. हा GM कंपनीचा फॅन आहे. प्रत्येक कंपनीच्या फॅनची फिटिंगची सिस्टीम थोडी थोडी वेगळी असू शकते, पण बेसिकली याच प्रकारे फॅन फिटिंग होतो. धन्यवाद मित्रांनो, मी तुमचा प्रमोद मोरे, Mobilewala Electrical Teacher. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.